नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्यामार्फत जाहीर आवाहन करण्यात येते की वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे कोरोना काळात डिटेन केलेली व अपघातातील बेवारस सव्वीस वाहने पोलीस स्टेशनच्या परिसरात पडून आहेत. सदर वाहनांची मुद्देमाल निर्गती मोहीम अंतर्गत विल्हेवाट लावण्याकरिता सदर वाहनांच्या मूळ मालकांनी आपल्या वाहनांचे मूळ आरसी बुक व आधार कार्ड सहित पुढील सात दिवसात वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम तसेच मुद्देमाल कारकून पोलीस हवालदार संदीप वडाळे यांच्याशी संपर्क साधून आपले वाहन घेऊन जावे. अन्यथा आपण वाहन ताबा घेण्यास इच्छुक नाही असे समजून सदर वाहनांबाबत कायदेशीर कारवाई करून लिलाव करण्यात येईल. याची संबंधित वाहन मालकांनी नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.